कोणत्याही पिकात अधिक उत्पादन मिळवण्यासाठी खत व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचे असते. महाराष्ट्र राज्यात रब्बी हंगामातील मुख्य पीक म्हणून गहू पीक उत्पादनामध्ये गेल्या काही वर्षांपासून चांगलीच वाढ झालेली दिसत आहे. आज आपण गहू पिकामध्ये कमीत कमी खर्चामध्ये योग्य प्रकारे खत व्यवस्थापन कसे करावे हे या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जर ह्या चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. गहू पिकाची पेरणी करताना बेसल डोस पुढील प्रमाणे असावा. दहा सव्वीस सव्वीस पंचाहत्तर किलो प्रति एकर किंवा डी ए पी पन्नास किलो अधिक पोटॅश तीस किलो प्रति एकर या प्रकारे पेरून घ्यावा. तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर गहू पिकावर ताण आलेला दिसून येतो. हा ताण कमी करण्यासाठी खालील प्रकारे पहिली फवारणी तणनाशकाच्या फवारणीनंतर दहा दिवसानंतर म्हणजेच पेरणीनंतर तीस दिवसात करावी. कराटे पंधरा मिलीलीटर प्रति पंप, एकोणीस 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 विद्राव्य खत शंभर ग्रॅम प्रति पंप किंवा बारा एकसष्ट विद्राव्य खत शंभर ग्रॅम प्रति पंप, झिंक वीस मिलीलीटर प्रति पंप, एम पंचेचाळीस बुरशीनाशक पंचवीस ग्रॅम प्रति पंप. पुढील फवारणी वीस दिवसानंतर म्हणजेच पेरणीनंतर पन्नास दिवसात करावी. प्रोफेक्स तीस मिलीलीटर प्रति पंप, तेरा चाळीस तेरा विद्राव्य खत शंभर ग्रॅम प्रति पंप, साफ पंचवीस ग्रॅम प्रति पंप, मायक्रोन्यूट्रिएंट्स तीस मिलीलीटर प्रति पंप. या फवारणीमुळे पिकातील सूक्ष्म अन्नद्रव्याचे कमतरता भरून निघते तसेच वाढ खूप चांगल्या प्रकारे होते. फवारणीतील कीटक व बुरशीनाशकाच्या फवारणीमुळे गहू पिकात येणाऱ्या काळा मावा या किडीचे व पानांवरती येणाऱ्या टिपक्यांची नियंत्रण खूप चांगल्या प्रकारे होते. पुढील फवारणी वीस दिवसानंतर म्हणजेच पेरणीनंतर सत्तर ते पंचाहत्तर दिवसात करावी. तेरा शून्य शून्य पंचेचाळीस विद्राव्य खत शंभर ग्रॅम प्रति पंप, सीवीड तीस मिलीलीटर प्रति पंप, सिलिकॉन तीस मिलीलीटर प्रति पंप. गरज वाटत असेल तरच कीटकनाशक व बुरशीनाशक याची एकत्रित फवारणी करावी. पुढील फवारणी वीस दिवसानंतर म्हणजेच पेरणीनंतर नव्वद ते पंच्याण्णव दिवसात दाणे भरण्याच्या अवस्थेत करावी. शून्य शून्य पन्नास विद्राव्य खत शंभर ग्रॅम प्रति पंप, मायक्रोन्यूट्रिएंट्स तीस मिलीलीटर प्रति पंप. गरज वाटत असेल तरच कीटकनाशक व बुरशीनाशक याची एकत्रित फवारणी करावी. या फवारणीमुळे पिकातील सूक्ष्म अन्नद्रव्याचे कमतरता भरून निघते तसेच दाणे भरण्यात मदत होईल व वाढ खूप चांगल्या प्रकारे होऊन उत्पन्नात भर पडेल. जर फवारणी करणे शक्य नसल्यास पेरणीनंतर पस्तीस ते चाळीस दिवस झाल्यावर युरिया पंचवीस किलो प्रति एकर अधिक सूक्ष्म अन्नद्रव्य पंधरा ते वीस किलो प्रति एकर अधिक सुफला पंधरा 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 पंचवीस किलो प्रति एकर किंवा दहा सव्वीस सव्वीस पंचवीस किलो प्रति एकर किंवा नऊ चोवीस चोवीस हे पंचवीस किलो प्रति एकर वरील प्रमाणात खतांची मात्रा टाकून योग्य प्रकारे भिजवून घ्यावे.
आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you.